मंचवर उपस्थित महाराष्ट्राचे हास्यकवी, आमचे आशीर्वाद मूर्ती आदरणीय अशोक काका नायगावकर, तसेच आपल्या परिसरामध्ये कामसिद्ध महाराज यांच्या आख्यायिकेचं पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. ज्या वास्तूमध्ये आपण बसलो आहोत ही वास्तू अतिशय पवित्र वास्तू आहे. मित्रांनो, कामसिद्ध महाराज देवांचे देव, सर्वात देवात देव, सुंदर देव, मदनाचा पुतळा, अशा प्रकारचे हे कामसिद्ध महाराज. या कामसिद्ध महाराजांचा साक्षात्कार आम्ही रोझोदावासियांनी अनुभवलेला आहे, अनुभवतो आहोत. अनुभव घेतलेले आमचे महाजन इंजिनियर साहेब आहेत की ज्यांना साक्षात्कार इथे झालेला आहे, ते प्रत्यक्ष इथे उपस्थित आहेत. इथे प्रत्येकाला काही ना काही साक्षात्कार झालेला आहे कामसिद्ध महाराजांच्या. एवढं श्रद्धास्थान कामसिद्ध महाराजांचं आहे. विविध प्रकारच्या आख्यायिका आहे महाराजांच्या. साक्षात्कार खूप घडलेले आहेत या मंदिरामध्ये आणि आम्ही रोझोदावासियांनी तन मन धनाने महाराजांच्या सेवेसाठी सदैव उभं राहण्याचं निश्चय केलेलं आहे. आमच्या प्रत्येकाच्या हृदयात कामसिद्ध महाराज आहे. आमचं प्रत्येक शुभ कार्य कामसिद्ध महाराजांच्या चरणी अर्पण केल्याशिवाय सुरू होत नाही. काल आमचे गुरुवर्य अशोक काका नायगावकर यांनी रात्रीच मंदिराला भेट दिली. काकांनी या मंदिराची आख्यायिका बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर काकाही थक्क झाले. काकांनाही आश्चर्य वाटलं की भारतामध्ये असं एकमेव मंदिर आहे की ज्याचा साक्षात्कार लोकांनी बघितलेला आहे. परंतु इतर देवस्थान जसे आज मोठ्या स्वरूपात आपल्याला दिसत आहे, तशा प्रकारचे या देवस्थानाची महती पूर्ण भारतातल्या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचली पाहिजे.
असा विचार काकांनी दिला. आमचे मार्गदर्शक विजयदादा होते, वसंत भाऊ होते. आणि ही आमची विश्वस्त मंडळाची जी टीम आहे, खरोखरच हे जे वैभव दिसत आहे, मी आपल्याला विनंती करतो, आमच्या या विश्वस्त मंडळासाठी, आमच्या या रोझोद्याच्या प्रेमवासियांसाठी एक जरा माझ्या वतीने टाळ्या वाजवा. माझी आई म्हणजे एक प्रकारची वाघीण संस्काराच्या बाबतीत. आजही ती 88 वर्षाची आहे, पण कसल्याही प्रकारची तडजोड नाही. तिने आपल्या सर्व मुलांना शिक्षक बनवले, तेही निर्व्यसनी बनवले. स्वतः मात्र निरक्षर, स्वतः मात्र निरक्षर, मात्र अडाणी नाही. लक्षात घ्या, अशा प्रकारची आई घराघरात असायला पाहिजे. अशा प्रकारचे बाळकडू घराघरामध्ये निर्माण झाले पाहिजे. परंतु आज या मोबाईलने तुमची आपली सगळ्यांची वाट लावली आहे. संस्कार संपत चालले आहे. मोबाईल हा श्वास बनला आहे आपला प्रत्येकाचा. मोबाईलवर किती बोलायचं, कोणी किती वेळा कॉल करायचे, काही मर्यादा, काही लिमिट. मोबाईल म्हणजे श्वास नव्हे, मोबाईल म्हणजे जीवन नव्हे. या मोबाईलमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे, अनेकांचे आयुष्य बर्बाद झाले आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, मोबाईलचा सदुपयोग करा. माझे वडील कैलासवासी तुळशीराम गणपत चौधरी हे ग्रामविस्तार अधिकारी होते. त्यांनी संस्काराच्या बाबतीत कधीही तडजोड केली नाही. एक वेळाचा त्यांचा प्रसंग सांगतो मित्र हो. पंचायत समितीमध्ये, रावेर पंचायत समितीमध्ये कृषी विस्तार अधिकारी असताना त्यावेळचे सभापती त्यांनी त्यांच्या एका ओळखीच्या माणसाला माझ्या वडिलांकडे शेतीचं अवजार घेण्यासाठी पाठवलं ओळखीने, परंतु त्या माणसाकडे पाहिजे तेवढे कागद नव्हते. माझ्या वडिलांनी त्याला परत पाठवलं, नाही कागद असले तर मी सभापतीचा माणूस आहे. ज्या आईने आपल्या मुलांचे चुका पोटात घेतल्या त्याचा विपरीत परिणाम काही दिवसानंतर नक्कीच होईल. लक्षात घ्या, वाईट सवय लवकर लागते, चांगली सवय बाळगण्यासाठी संयम लागतो. आई वडिलांचं नाव.